शिव हर हर महादेव. सत्संग आश्रम चिंचगाव टेकडी ट्रस्ट. आज श्रावणातला चौथा सोमवार आहे. या ठिकाणी सन एकोणीसशे बासष्ट साली परमपूज्य आदरणीय प्रातस्मरणीय स्वामी रामानंद सरस्वती महाराज हे इथे आले आणि त्यांनी इथे हे शून्यातून वैभव उभं केलेलं आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महायात्रा भरत असते आणि पहाटे पासून ते संध्याकाळपर्यंत दर्शन रांग व्यवस्थित चालू असते आणि सर्वजण चांगल्या प्रकारे दर्शन घेत असतात. आज श्रावणातला चौथा सोमवार आहे. आजही पहाटे अभिषेक होऊन महादेवाचा अभिषेक झालेला आहे आणि तेव्हापासून दर्शन रांग अशी चालूच आहे. हे रांग संध्याकाळी दहा वाजेपर्यंत चालू राहणार आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतील अगदी सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा भक्तगण इथे येतात आणि दिवसभर दर्शनाचा लाभ घेत असतात. या ठिकाणी अन्नदानाचाही कार्यक्रम होत असतो आणि येथील ही सर्व व्यवस्था बाबांचे उत्तराधिकारी परमपूज्य स्वामी राम शिवचरणानंद सरस्वती महाराज पाहत असतात. पार्वतीपते शिव हर हर महादेव.
माझ्या तू शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची आणि आवड तुला बेलाच्या पानाची. भोळ्या माझ्या तू शंकरा, आणि आवड तुला बेलाच्या पानाची, आणि आवड तुला बेलाच्या पानाची. तिरसुळ मारू घेऊन हाती, तिरसुळ मारू घेऊन हाती, संगे नाचे.